आनंद दिघे यांच्या हंडीबाबत उद्देश व नियोजन स्पष्ट करणार शिवसेना शाखा खारेगाव. डॉ. श्रीकांत शिंदे सामाजिक मंच कळवा यांच्या वतीने दहीहंडीचे हे यंदाचे चौथं वर्ष असून स्वच्छ कळवा सुंदर कळवा या उद्देशाने कळवा शहराला स्वच्छतेची जनजागृती करण्यात येणार आहे. कळवा आपली जुनी कात टाकत नव्याने वसत असलेले शहर आहे. या शहरात निसर्गाने नटलेली समृद्धी आहे. एकीकडे खाडी तर दुसरीकडे डोंगर भाग यामध्ये वसलेले हे शहर आहे. या शहरात अनेक सांस्कृतिक कलाकार तसेच मान्यवर वास्तव्यास आहेत. या सांस्कृतिक नगरीत यंदा गोविंदांची धूम पाहायला मिळणार आहे. यंदाचे हे चौथे वर्ष असून मानवी मनोरे रचण्यासाठी स्पर्धा नसून निसर्गाला आपण काहीतरी देणे लागतो या उद्देशाने स्वच्छतेचे मिशन स्वच्छता ही संकल्पना लक्षात घेऊन या कळवा शाखेच्या वतीने ही दहीहंडी साजरी करण्यात येणार आहे. धर्मवीर आनंद दिघे व शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरात अनेक ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने विविध प्रकारचे संकल्प हाती घेत दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून ठाण्यालगत असलेल्या या सांस्कृतिक नगरीत यंदा गोविंदांची धूम, त्याचबरोबर स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारी ही दहीहंडी उत्सव पाहायला मिळणार आहे. सदर प्रसंगी डॉ. श्रीकांत शिंदे सामाजिक मंचाचे प्रमुख सल्लागार गणेश साळवी, अध्यक्ष अरविंद सौतवडेकर, उपाध्यक्ष राजेश विराळे, सहसचिव रोहन शिंदे, खजिनदार राधे वराडकर, तसेच शिवसेना विभागप्रमुख श्याम पाटील, युवासेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, शाखा प्रमुख निनाद बरोडे, शाखा प्रमुख घाग, शाखा प्रमुख सुशील गावडे, तसेच कळवा शिवसेना शाखा प्रमुख रोहन शिंदे व इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच यांच्या माध्यमातून गेली 4 वर्ष आम्ही ही दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करतोय. यावेळी स्वच्छ कळवा आणि सुंदर कळवा असा स्लोगन आम्ही या ठिकाणी ठेवलेला आणि त्या माध्यमातून पुढील एक वर्ष आम्ही त्यावर काम करणार आहोत. गोविंदा पथकांचं आरोग्य सुरक्षा शासनाच्या जे नियम आहेत त्यांना धरून आणि महिलांची जी दहीहंडी आहे त्यांनासुद्धा योग्य तो सन्मान देऊन आम्ही हा दहीहंडी उत्सव साजरा करतोय. स्वच्छता म्हटलं की आज सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव असतं, मल्हार कळंबे, ज्याने ह्या चौपाटींवरचा 80 लाख टनचा कचरा काढून चौपाट्यांना प्रदूषणमुक्त केलं. अशा व्यक्तीला आम्ही या ठिकाणी बोलवतो आहे आणि आमचं जे मिशन आहे स्वच्छ कळवा आणि सुंदर कळवा, या मिशनसाठी एक इथली जे जनता आहे, इथले जे लोक आहेत त्यांना एक संदेश जाईल की एक व्यक्ती जर एवढं सगळं करू शकतो तर आपण सुद्धा आपला कळवा स्वच्छ करू शकतो आणि हाच संदेश देण्याचं आम्ही काम या माध्यमातून करतोय. 1 लाखाची ही दहीहंडी आहे.
आत्तापर्यंत जवळजवळ 80 दहीहंडी पथकांनी या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे. मला वाटतं की जवळजवळ 100 ते 150 पथकं या ठिकाणी येऊन जातील आणि चांगल्या पद्धतीने हा दहीहंडी उत्सव साजरा होईल. या दहीहंडीला स्वतः डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित राहत आहेत. त्याचबरोबर आमचे खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब आणि आमचे जिल्हाप्रमुख गोपाळजी लांडगे साहेब आणि भारताचा स्वच्छतेचा ब्रँड अँबॅसेडर मल्हार कळंबे हा स्वतः या ठिकाणी उपस्थित राहतोय. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आम्ही ऑर्केस्ट्राचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी फक्त गोविंदाचीच गाणी गायली जातील आणि लोकांना एक समुपदेश म्हणून काही वक्ते आम्ही या ठिकाणी बोलवणार आहोत. ते सुद्धा आपल्या स्पीचमधून, आपल्या संभाषणातून लोकांना योग्य ते मार्गदर्शन करतील.
ऐकत झाला असाल, धर्मवीरांचे ठाणे जिल्हा आणि शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या ठाण्यामध्ये बाजूलाच कळवा आहे. आमचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच या मंचाच्याद्वारे कळवा नाक्यावरती दहीहंडीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मी सर्व गोविंदा पथकांना आवाहन करेन की सर्वांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहा. नियोजन अशा पद्धतीचं असेल की सकाळी 11 वाजल्यापासून दहीहंडीला सुरुवात होईल. गेल्या वर्षी 150 ते 125 मंडळांनी सहभाग घेतलेला. यावर्षी आम्हाला संपूर्ण मंचाला अपेक्षा आहे की यावर्षी 200 ते 250 मंडळ यांनी भाग घ्यायचा आहे. त्यांच्या सुरक्षेच्या जबाबदार दृष्टिकोनातनं सेफ्टी बेल्टची आम्ही सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर एखादा गोविंदा जर तिथे जखमी झाला तर त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय आम्ही सुविधा करण्यात आलेली आहे. दिव्यांगांचं असं काय आमच्या शहर कोणी नोंद घेतलेली नाही आहे, पण जर दिव्यांगत बांधवांनी जर आमच्याकडे मागणी केली तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हंडीचं आयोजन करणार आहोत.